हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा, त्यांचे जपलेले विचार आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेच आहेत, हा आजचा विषय. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं हिंदुत्व आणि वंदनीय बाळासाहेबांच्या विचारधारेचे तेच खरे वारसदार असल्याचं आता स्पष्ट झालंय. जनतेला पटलंय हे निश्चित समजायला हरकत नाही. वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आणि मराठीच्या विचारावर शिवसेनेची स्थापना केली, उभारणी केली. त्या काळात त्यांच्या विचारधारेनं भारलेले हजारो तरुण शिवसेनेच्या झेंड्याखाली एकत्र आले आणि महाराष्ट्राचं राजकीय चित्र बघता बघता बदलून गेलं याचा अनुभव आला. आपल्या देशात एकीकडं काँग्रेससारख्या पक्षात कधीही संधी न मिळू शकणारे विस्थापित शिवसेनेच्या माध्यमातून सत्ताधारी झाले. हिंदुत्वाचा हा विचार महाराष्ट्रात क्रांतिकारी ठरला हे निश्चित. मुस्लिमांच्या मतांसाठी लांगुत चालनाला विरोध, कलम तीनशे सत्तर हटवणं, अयोध्येत श्रीराम मंदिराची उभारणी, सावरकरांबद्दल नितांत आदर ही बाळासाहेबांची विचारधारा होती आणि ती बाळासाहेबांनी ठामपणे जपली. देशभक्त मुस्लिमांना बाळासाहेब आपलं म्हणायचे, पण देशविघातक कारवाया करणाऱ्या प्रत्येकाबद्दल बाळासाहेबांना चीड होती. काँग्रेसचे मंत्री मणिशंकर अय्यर यांनी त्यावेळी सावरकरांच्याबद्दल अनुद्गार काढले होते, तेव्हा बाळासाहेब स्वतः रस्त्यावर उतरून मणिशंकर अय्यर यांच्या प्रतिमेला जोडे मारले होते. हीच विचारधारा बाळासाहेबांनी प्रत्येक शिवसैनिकाच्या अंगात भिनवली. कपाळावर नेहमी टिळा लावणारे एकनाथ शिंदे त्या हिंदुत्ववादी विचारधारेचं प्रतिनिधित्व करतात याची सचर्चा सगळीकडे आहे. त्याला सगळ्यांचाच पाठिंबा आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, शेकडो वर्षाच्या लढ्यानंतर साकारलेल्या अयोध्येतील श्रीराम मंदिराचा कट्टर पुरस्कार. दोन हजार एकोणीसमध्ये सत्तेसाठी उद्धव ठाकरे यांनी भाजपशी युती तोडली आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांच्याशी आघाडी केली. वंदनीय बाळासाहेबांच्या ज्या विचारधारेवर शिवसेनेचा डोलारा उभा होता ती विचारधाराच उद्धव यांना बाजूला ठेवावी लागली आणि त्यामुळेच अनेक तडजोडी करणं उद्धव ठाकरे यांना भाग पडलं. श्रीराम मंदिराचा मुद्दा काँग्रेसमुळे अनेक वर्ष न्यायालयात खितपत पडला होता. आदरणीय मोदी सरकारनं पुढाकार घेऊन हा प्रश्न न्यायालयातून सोडवून घेतला आणि श्रीराम मंदिराची उभारणी केली. उद्धव ठाकरे यांनी एका एका उद्धव ठाकरे यांनी यावी एका शब्दानंही नव्या श्रीराम मंदिराचं स्वागत केल्याची बातमी कुणी ऐकली का मला माहीत नाही. मंदिर उभारण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्यांची हटाईनी केली. एकनाथ शिंदे मात्र प्रत्येक व्यासपीठावर या श्रीराम मंदिराचं कौतुक करतात. हिंदू धर्मियांचा पाचशे वर्षांचा लढा सफल झाला अशी भूमिका एकनाथ शिंदे मांडतात याची प्रचिती अनेकांनी घेतली, अनुभव घेतलाय, हे महत्त्वाचं. आता मुद्दा सावरकरांचा. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी देशासाठी आपल्या संपूर्ण कुटुंबाची होळी करून टाकली. या कुटुंबाची संपूर्ण वाताहत झाली. त्यांच्या विचारधारेवर काँग्रेस नेहमीच टीका करत आली. काँग्रेसचे नेते सातत्यानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करीत असतात. गांधी घर सुद्धा त्यात आघाडीवरती आहेत. राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर विरोधी विधानांचा माननीय एकनाथ शिंदे यांनी नेहमीच समाचार घेतलाय. पण भारत जोडो यात्रेच्या दरम्यान राहुल गांधी जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी स्वतः आदित्य ठाकरे नांदेडपर्यंत गेले होते. हे अनेकांना पटलेलं नाही, हे आपण जाणतोच. देशात नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांच्या गटानं काढलेल्या प्रचार फेरीत काही आरोपींचाही समावेश होता. ही बाब विशेष धक्कादायक आहे. महाराष्ट्रातून कोणताही प्रतिनिधी निवडला जाताना तो किमान महाराष्ट्रातील असावा असं अपेक्षित आहे. मात्र राज्यसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं इम्रान प्रतापगडी या उत्तर प्रदेशमधील कवीला महाराष्ट्रातून संधी दिली आणि त्याचा निषेध करण्याचं सौजन्य उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दाखवता आलं नाही, हे एक दुर्दैव आहे. आणखी एक महत्त्वाचा विषय, श्री रामगिरी महाराजांचं समर्थन बाळासाहेबांच्या विचारधारेचे तंतोतंत पालन करणारे एकनाथ शिंदे यांच्याकडून केलं जात आहे. अयोध्येत महाराष्ट्र भवनासाठी जागा खरेदी करून इथं बांधकामाचं भूमिपूजन देखील करण्यात आलं आणि श्रीराम जन्मभूमीशी असलेला महाराष्ट्राचा संबंध त्यांनी आणखी अधोरेखित केलाय. हिंदूंना जाचक ठरणारे कायदे रद्द केले पाहिजेत, हीच बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका होती. वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा देऊन माननीय एकनाथ शिंदे यांनी त्या भूमिकेचं पालन केलंय. तर कोणत्याही परिस्थितीत वक्फ सुधारणा विधेयक संमत केलं जाणार नाही अशी भूमिका ठाकरेंची आहे का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. श्रीराम मंदिर तर देशप्रेमाचा ज्वलंत आविष्कार आहे हे लक्षात आलं असेल. महाराष्ट्राचे त्वरित निर्णय घेणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोणत्याही जाती धर्माचा तिरस्कार कधीही केलेला नाही. उलट सर्वांना चांगली वागणूक दिलेली आहे. पण हिंदूंचा सन्मान झालाच पाहिजे, हिंदूंवर कोणत्याही स्वरूपाचा अन्याय होताच कामा नये ही बाळासाहेबांची भूमिका आणि हिंदुत्व एकनाथजी शिंदे पुढे नेत आहेत हे सगळ्या शिवसैनिकांना माहीत आहे. त्याबद्दल सर्वजण त्यांचा आदरच करतात हे मान्य करूया, त्यांना दिवा देऊया, विजयी भव असा आशीर्वाद देऊया. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे चालवत आहेत. राज्यातील मराठी माणसाची आणि प्रामुख्यानं हिंदूंची त्यांना काळजी आहे. त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहूया, त्यांना आशीर्वाद देऊया, त्यांना भक्कम पाठिंबा देऊया, त्यांना भरपूर यश मिळो म्हणून प्रार्थना करूया, त्यांच्या यशासाठी साकडं घालूया.